सामाजिक, राजकीय, आर्थिक, कला, सांस्कृतिक, कृषी असो वा असो औद्योगिक किंवा असो वैद्यकीय, आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो देशातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सर्व क्षेत्रातील उत्तम बातमी. Lokvikas News, खबर महाराष्ट्राची, लोकविकासाची. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मुंबईची वाढती लोकसंख्या पाहता वाहतूक कोंडी आणि प्रदूषणाला आळा घालण्याच्या उद्देशाने मेट्रो प्रकल्पाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबई मेट्रो प्रकल्पाच्या तीन मार्गाचे उद्घाटन होणार आहे. ही भूमिगत मेट्रो भूमिगत एकवीस मीटर अंतरावर धावणार आहे. मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनने बांधलेला पहिला टप्पा जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड ते मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळापर्यंत R J P L R ते वांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स परिसरापर्यंत आहे.
हे मुंबईचं ऑफिसच्या वेळेतलं दैनंदिन दृश्य आहे. पण आता तुमचं आरामदायी आणि सुरक्षित प्रवासाचं स्वप्न अवघ्या काही मिनिटांमध्ये पूर्ण होणार आहे. आरे ते बीकेसी हा एक तासांचा तुमचा प्रवास अवघ्या बावीस मिनिटात पूर्ण होईल, कारण या मार्गावर भुयारी मेट्रो तुमच्या सेवेत तयार आहे. मोदी आणि DevaBhauंच्या डबल इंजिन सरकारच्या वेगवान निर्णयाने मुंबईकरांचा प्रवास आल्हाददायक होणार आहे. यातील पहिला टप्पा बारा पूर्णांक चव्वेचाळीस किमीचा असून दर साडेसहा मिनिटांनी मेट्रो ट्रेनची सुविधा असेल. या मेट्रो प्रवासासाठी प्रवाशांना फक्त दहा ते पन्नास रुपये मोजावे लागणार आहेत. यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलाय. याचा पावसावर कसलाही परिणाम होणार नाही. मेट्रो वन आणि मेट्रो सेवनच्या कनेक्टिव्हिटीमुळे प्रवाशांचा प्रवास सुकर होणार आहे. महायुतीच्या काळात मुंबई घडतंय सुपरफास्ट.